नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल सोनवणे आपलं सर स्वागत करतो. तुम्ही पाहता आपलं टोमॅटो पीक आहे, बरोबर आहे. आता टोमॅटोमध्ये सगळं झालं आपलं, वाढ फुलबहार झाला, वाढ विकासच झालं, सगळं आतापर्यंत जेवढं काय आपण नियोजन केलं ते सगळं व्हिडिओ पोस्ट केले, बरोबर आहे. आता समस्या सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे फुलगळीची. आपल्याला झाडा सेटिंग चांगली होत नाही, फुलगळ होते, कळी गळून पडते आपल्याला या अवस्थेमध्ये. तर मग त्यामध्ये काय काय स्प्रे केलं पाहिजे, कशा कशा फवारणी केल्या पाहिजे, आपण ते थोडक्यात माहिती पाहणार आहोत. मग त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे तो आपल्या सेटिंगमध्ये तो आहे हे ज्या आधीच आपण व्हिडिओ पोस्ट केल्यामध्ये टाटा बार ग्रेड 2 आणि फ्लावरिंग स्पेशल हे 3. त्याच्यानंतर दुसरी फवारणी महत्त्वाची केली पाहिजे आपल्याला, ती जी आहे ते कॅल्शियम बोरॉनची. आता त्यामध्ये कॅल्शियम बोरॉन कुठलं वापरायचं, आता तुम्ही कुठलं बी कॅल्शियम बोरॉन वापरा, पावडरमधलं वापरा, लिक्विडमधलं वापरा. मी लिक्विडमधलं कॅल्शियम बोरॉन वापरलं, हे तुम्ही पाहू शकता. हे ICL कंपनीचं लिक्विड कॅल्शियम आहे, 500 ml bottle आहे. आणि कॉम्पो एक्सपर्ट बास्पोलियर हे बोरोसिल म्हणून येतं आपल्याला, हे वापरलं आपण. साधारणपणे आपल्याला 1 लिटर पाण्यासाठी आपल्याला बोरॉन जे आहे ते 20 मिली वापरायचे आणि लिक्विड कॅल्शियम आहे ते 30 ते 35 मिली वापरायचे 20 लिटर पंपासाठी. आणि सोबत स्टिकर, असं तिन्ही एकत्र कॉम्बिनेशन फवारणी करा. यामुळे काय होईल, पिकामध्ये आपल्याला जी फुलगळ आहे ती कमी होऊन जाईल, आपल्याला झाडामध्ये सेटिंग चांगली दिसायला सुरुवात होऊन जाईल. आता मी फवारणी केलं तर मला सेटिंग भरपूर दिसली आपल्या झाडामध्ये, काळोखी आली चांगल्या प्रकारची, काळोखी झाडावर होतीच ऑलरेडी, पण अजून पण रिझल्ट चांगला आला. प्लस आपली सेटिंग चांगली झाली, फळ सेटिंग दिसायला लागली, फुलगळ जी होती सध्या वातावरण तुम्ही पाहिलं तर ढगाळ वातावरण होण्यास सुरुवात झाली, ढगाळ आहे, ऊन पडतंय, पाऊस येतोय. तर ह्या वातावरणामध्ये झाडामध्ये ताण तणाव येऊ नये, फुलगळ सेटिंग चांगली व्हावं. कारण कसं टोमॅटोमध्ये सेटिंग होणं महत्त्वाचं आहे आपल्याला. सेटिंग झाली एकदा की बाकी तर त्या झाड आपल्याला पाहून दे, उत्पन्न तर मिळणारच आपल्याला अल्टिमेटली. सेटिंग झाली गळ म्हणजे फुलगळ नाही झाली पाहिजे आपल्यामध्ये. आता हे जे लिक्विड कॅल्शियम बोरॉन आहे, मी आपल्या वांग्या पिकासाठी वापरलं, टोमॅटोसाठी वापरलं, मिरचीसाठी वापरलं, आता मला एकदम उत्तम रिझल्ट आला. लिक्विडमधलं का तर लिक्विड लागू होण्यास लवकर लागू होतं आपल्याला, हे ऑक्साईड फॉर्मेशनमध्ये असतं. आता हे तसं कंपनी मेन्शन नाही करीत, पण ऑक्साईड फॉर्मेशन असं म्हणजे की फवारणी केली की लगेच 12 तास 24 तासात लागू होतं आपल्याला. आणि जे आपण रेग्युलर फवारतो त्याला 48 तास 72 तास लागू व्हायला लागतात. मग इतका वेळ जर लागत असेल आपल्याला फवारणी केल्यानंतर लागू होण्यास, तर त्याचा काय उपयोग नाही पिकामध्ये आपल्याला. जितकं फास्ट लागू होईल तितकं तुम्हाला चांगलं ते रिझल्ट देईल आपल्याला. तर तुम्हाला शक्य असेल तर लिक्विड कॅल्शियम बोरॉन वापरा तुम्ही, नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट येऊन जाईल. साधारणपणे 20 लिटर पंपासाठी 30 ते 35 मिली, 20 लिटर पंपासाठी 20 मिली. हे दोन्ही पण एकदम जबरदस्त आहे. कॉम्पो एक्सपर्ट कंपनी एकदम जबरदस्त आहे यांच्यामध्ये. आणि ICL तर सांगायचंच काम नाही आपल्या प्रोडक्टची, एकदम जबरदस्त, थोडी पावडर कॉस्टली पण रिझल्ट चांगला आहे आपल्याला. बाकी या व्यतिरिक्त तुम्हाला काय समस्या आल्या, काय माहिती नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.